कैरीचं नाव ऐकताच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. अशा चटपटीत कैरीचे चार प्रकार आज आपण पाहणार आहोत, जे तुम्हाला नक्कीच आवडेल. करायला सोपं आणि खायला मस्त पोटभरीचं आहे. एकदा या पद्धतीने करून बघताल तर नक्कीच तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल असा पदार्थ आहे. तर चारी पदार्थ करण्यासाठी इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे अर्धा किलोच्या प्रमाणात. पहिल्यांदा पाहूया कैरीचं वरण. चटपटीत चटकदार कैरीचं वरण करण्यासाठी इथे मी कपभर इतकं तुरीची डाळ घेतलेली आहे आणि सोबतच साधारण एक 5 चमचे इतकं मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून वरण केल्यामुळे ॲसिडिटी होणार नाही आणि वरणाला छान दाटसरपणा येतो. सोबतच इथे मी अर्धा कप साल काढून चिरून घेतलेली कैरी घेतलेली आहे आणि 1 कपभर इतकं बारीक चिरून घेतलेला कांदा. सोबतच इथे मी 4 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहे आणि 3 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल टाकून झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या किंवा कुकरच्या शिट्ट्या किती काढल्यास तुमचं वरण छान शिजेल त्यानुसार तुम्ही शिट्ट्या काढून घेऊ शकता. 3 शिट्ट्या झाल्यानंतर इथे पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता वरण छान असं शिजल्या गेलेलं आहे. पूर्ण पळीने आपल्याला घोटून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता वरणाला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि 2 चमचे इतकं आलं लसूण खलबत्त्यात ओबडधोबड असं कुटून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये सुक्या 2 लाल मिरच्या तोडून टाकलेला आहे, अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. परतून घेऊया. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी 1 मोठा चमचा इतकं धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर 1 चमचा इतकं भाजलेले जिऱ्याची पूड यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. वरणात वगैरे आपण टाकलेलं नव्हतं, त्यानुसार इथे आपल्याला सगळ्या वरणाला जेवढं लागेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर घोटून घेतलेलं जे वरण होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे साखर. तर कैरीच्या आंबटपणाला बॅलन्स होण्यासाठी इथे मी 2 चमचे साखर टाकून घेतलेला आहे आणि तसेच अर्धा चमचा इतकं गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित एखाद मिनटं आपल्याला याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कोमट गरम पाणी साधारण 1.5 ग्लास इतकं टाकून घेतलेलं आहे. तर वरण तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर वरणाला उकळी येत आहे, आता यावर तडका देऊया. तर तडका पॅनमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि त्याचबरोबर थोडीशी बेडगी मिरची एक अर्धा चमचा इतकं यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दिसायलाही वरण मस्त दिसते.
तर बेडगी मिरचीमुळे तिखटपणा नसतो, फक्त रंग छान येण्यासाठी. आता हे तडका आपण वरणावर ओतून घेऊया. एक अर्धा मिनटासाठी झाकून ठेवूया. तर अर्ध्या मिनटानंतर इथे आपलं वरण छान असं मस्त चटकदार तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कैरी कांदा मिक्स करून केलेलं हे वरण तुम्हाला नक्कीच आवडेल. लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर असं वरण जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरा प्रकार कैरीचा पाहूया, ते आहे कैरीचा भात. तर हा जो कैरीचा भात आहे आपण आंध्रा स्टाईल किंवा साऊथ इंडियन पद्धतीचा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे, तर इथे मी 2 कप कोलम तांदूळ स्वच्छ धुवून आणि त्याचा भात तयार करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी छान असा मोकळा सुटसुटीत शिजवून घ्यायचा आहे. तर कोलम तांदळाऐवजी तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जे भात छान असा मोकळा सुटसुटीत होतो तो. आता याला थंड करायला बाजूला ठेवूया छान ताटामध्ये पैस करून. आता भाताला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा कप शेंगदाणे यामध्ये छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे 3 चमचे इतकं उडदाची डाळ, 4 चमचे इतकं चणा डाळ. डाळीसुद्धा छान असं कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच 2 सुक्या लाल मिरच्या आणि मुठभर कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 8 ते 10 काजूच्या पाकळ्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. कपभर इतकं इथे मी कैरीचा किस टाकून घेत आहे. तर कैरीची साल काढून मोठ्या किसणीवर किसून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये हिंग टाकून घेत आहे आणि त्याचबरोबर 1 चमचाभर हळद यामध्ये टाकून घेत आहे आणि सोबतच यामध्ये अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड, 1 चमचाभर यामध्ये इथे मी टाकत आहे धने पावडर. हे सगळे आता मसाले छान व्यवस्थित परतून घेऊया, बाकी कुठले मसाले यामध्ये पडत नाहीत. आणि त्याचबरोबर शिजून घेतलेलं जे भात थंड करायला ठेवलेलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच भात आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं हे लक्षात ठेवा. गरम असते वेळेस टाकताल तर भाताची चुरी होते, त्यामुळे थंड झाल्यानंतर टाकायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर मी भात शिजवते वेळेस मीठ वगैरे टाकलेलं नव्हतं, तर त्यानुसार इथे मी मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी याच पद्धतीने परतून घ्यायचं आहे. सगळंच फोडणीचं तेल या भाताला लागेल असं. गॅसचा फ्लेम मोठाच करून आपल्याला छान चरचरीत असा आवाज येईपर्यंत मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम करून एखाद मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे आपला मस्त कैरीचा भात तयार झालेला आहे. साऊथ इंडियन पद्धतीचा हा भात तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हलकं फुलकं खायचं असेल आणि त्याचबरोबर पटकन बनवायचं असेल तर हा बेत नक्की ठरवा, तुमचं पोट नक्कीच भरेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तिसरा प्रकार पाहूया, मस्त चटपटीत कैरीचं लोणचं. 10 ते 12 मिनिटात तयार होतो आणि महिनाभर टिकून राहतो.
तर या ठिकाणी इथे मी कपभर इतकं कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर कैरीची साल काढून बारीक फोडी चिरून घेतलेला आहे. कपभर इतकं गूळ घेतलेला आहे, बारीक असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी साधारण एक पाव कप इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मेथीदाणा आणि सोबतच 2 सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. फोडणी छान तडतडली, मेथीदाणा हलकंसं लाल झालं की आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घ्यायचं आहे. आता कैरीच्या फोडी थोडंसं नरम होईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये कैरीच्या फोडी नरम होतात. तर अर्ध्या मिनिटासाठी इथे मी वाफून घेतलेलं आहे. तर इथे आपल्या कैरीच्या फोडी छान असं नरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने हलकंसं नरम झालं की यामध्ये चिरून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचे, पाक वगैरे करायचं नाही. गूळ फक्त आपल्याला गरम कढईमध्ये विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 4 चमचे इतकं लाल मिरची पावडर टाकत आहे. तर मिरची पावडर जर तिखट असेल तर एखाद चमचा कमी करू शकता. आणि सोबतच यामध्ये रंग छान येण्यासाठी 1 चमचाभर बेडगी मिरची पावडरसुद्धा टाकून घेत आहे. अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे, साधारण एक 2 ते 2.5 चमचे. तर तुम्ही चाखून पाहू शकता, त्यानंतर मिठाचं प्रमाण ठरवू शकता किंवा तिखटसुद्धा नंतर थोडंसं ॲड केलं तरी चालतो. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. आंबट पदार्थाला केव्हाही तुम्ही हिंग टाकलं की त्या पदार्थाची चव दुप्पट होते. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. गूळ छान विरघळला गेलेला आहे. इथे आपलं कैरीचं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. पुरी, पराठा, चपाती, भातासोबत अप्रतिम लागतो. नक्की ट्राय करून पहा. तर या पद्धतीने एकदा करून ठेवताल तर तुम्हाला डब्याला द्यायलाही सोयीस्कर होईल. तर तुम्हाला हा कैरीचं लोणचं आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवायचं म्हणजे छान असं टिकून राहतो. तर हा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया चौथा प्रकार, तो म्हणजे कैरीची चटणी. करायला सोपी आणि खायला खमंग, 3 ते 4 दिवस टिकणारी. इथे मी एक वाटीभर इतकं कैरीच्या फोडी घेतलेला आहे. कैरीची साल काढून मग त्याच्या फोडी चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी 2 वाटी इतकं कांदा टाकून घेतलेला आहे. त्याच वाटीने वाटीभर इतकं फुटाण्याची डाळ टाकून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे, 1 चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर लाल मिरची पावडर साधारण इथे मी 3 चमचे टाकून घेतलेला आहे, म्हणजे कैरीच्या आंबटपणाला बॅलन्स होतो. सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी साधारण एक 4 चमचे इतकं साखर टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच यामध्ये टाकत आहे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. पाणी न टाकता आपल्याला हे चटणी छान असं फिरवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा कुटून घेऊ शकता. आता यावर तडका देण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये 6 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये तेल गरम झाल्यानंतर 1 चमचाभर मोहरी, अर्धा चमचा जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. आता हे तडका आपल्याला चटणीवर टाकून घ्यायचं आहे. मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, फुलक्यासोबत तुम्हाला नक्कीच आवडणार. कैरीच्या या चटपटीत पदार्थापैकी तुम्हाला कुठला पदार्थ आवडला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपी.